हॅलो
हॅलो
हॅलो,
हॅलो
हा बोला.
मुंडे साहेब, जय महाराष्ट्र म्हणलं.
हा कोण बोलताय?
मी म्हणलं ते maratha समाजावर हल्ला झाला साहेब, तुमच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया त्याच्याबद्दल?
मी माझी प्रतिक्रिया ऑलरेडी सोशल मीडियावर दिली आहे. जो हल्ला झालाय तो निषेधार्ह आहे, हे अतिशय चुकीचं झालेलं आहे.
अच्छा, हां,
मी अनेक आंदोलनात सहभागी झालेलो आहे maratha आरक्षणाच्या.
अच्छा.
आजही मी maratha आरक्षणाच्या बाजूने आहे.
बरं, तुम्हाला वाटतं का साहेब, म्हणजे गो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि तुमच्या समोर बाकीचे सगळे जे maratha आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्य सगळे हिजडे आहे म्हणून?
नाही बघा, असं कुणाला या एका वक्त्यावर हिजडं का मर्द हे ठरवण्याचा मुद्दा नाहीये. मुद्दा हा आहे की जे झालंय, ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झालाय त्या पद्धतीनं चौकशी होऊन जे पोलीस दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणे.
नाही, पोलिसांना दोष नाही साहेब. बघा, गृहमंत्र्याचा ऑर्डर असेल किंवा विरोधी पक्ष नेत्याचा ऑर्डर असेल.
तुम्ही आता परत बोला, परत माझ्या मी तुम्हाला सविस्तर माझं स्टेटमेंट दिलंय.
काय म्हणले?
हा, मी या सर्व आंदोलकांच्या सोबत आहे.
नाही, माझं एकच ऐकू ना. हॅलो, maratha ने मला असं वाटतं साहेब, आमचे ऐका ना, maratha नेता आमदार हिजडे आहे, मग ते कोणताही कोणताही असो तो, असं वाटतं मला.
मी माझ्या मी आज नाही, मला माहित नाही तुम्ही किती वर्षापासून या आंदोलनात आहेत.
बरं, maratha समाज नाही, maratha समाजाचा नेता समाजावर का प्रेम करत नाही जसं गोपीनाथ मुंडे साहेब करतात तसं?
मी दोन मला माझ्या आम्ही तर दोन हजार पासून maratha आरक्षणाच्या बाजूने आहे. मी पहिला जिल्हा परिषदेचे आज सदस्य झाल्यानंतर पहिली बीडची जिल्हा परिषद होती, तिथं दोन हजारला आरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी निर्णय घेतला.
नाही, ठीक आहे ना, आम्ही तुम्हाला निवडून देऊ साहेब, पण कोणत्याही मराठ्याला, मग अजितदादा पवार असो, शरद पवार असो, की कोणताही maratha नेता असो.
हे बघा, तो विषय ते, ते समाजाच्या भावना ज्या आज आहेत त्या अतिशय तीव्र आहेत. या समाजाच्या भावनेशी आम्ही सहमत आहोत.
पण साहेब, आमच्याच समाजामध्ये आमच्या समाजामध्ये हिजडे कसे काय निर्माण झाले मला इतकं नाही ना.
जी घटना झाली ती चुकीची आहे.
आमचा तर योद्धा समाज आहे ना.
नाही, त्या त्या आज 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 त्या बाबतीमध्ये मला काय बोलता येणार नाही. या बाबतीतली चौकशी होऊन जे दोषींवर,
मग तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः maratha समाजाला सांभाळा पुन्हा महाराष्ट्राच्या. आम्ही त्या हिजड्यांना सोडून देऊ सगळ्यांना.
अरे आम्ही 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 तर आहेतच ना, सोबतच आहोत ना आम्ही. मी तर आंदोलनात, प्रत्येक आंदोलनात मी सहभागी झालेलो ना आजपर्यंतच्या.
मग आज शरद पवार साहेब म्हणतात की बाबा त्यांनी केलं. शरद पवार साहेबांनी इतके दिवस काय उपटलं तिथं, तो ते कळत नाही का त्यांना?
आता ते तुम्ही आज मला ह्या बाबतीत विचारू नका. तुम्ही काय ते आता मी जे सांगितलं तेवढं उत्तर तुम्हाला भरपूर आहे.
नाही, maratha समाज हिजडा आहे का हिजडे देते मला एवढंच विचारायचं साहेब तुम्हाला.
ते मला नाही सांगता येणार साहेब, असं कुणालाही मला म्हणता येत नाही.
कसं मग मुंडे साहेबांनी स्वतःच्या जातीचं भलं केलं साहेब, मग आमचे नेते का बरं चुते एक नंबरचे?
हे बघा, असं जे ज्या ज्या जातीत जन्माला येतो त्या जातीचा त्याला अभिमान असतो.
आम्हाला आम्हाला जातीचा अभिमान आहे, पण नेत्यांचा अभिमान नाही.
पण आम्ही त्या जातीत जन्माला आलो नाही तरी आम्ही maratha आरक्षणाच्या मागे कायम उभं राहिलेलो आजही आहोत.
शंभर टक्के maratha महाराष्ट्रात एवढंच मला म्हणणे आहे.
चला ठीक आहे, मी सकाळी फोन.